दरेकर साहेब, आपण मुंबई बँकेचे अध्यक्ष आहात. उद्या आपला डोंगरी उमरखाडीमध्ये स्वयंपुनर्विकासाचा कार्यक्रम आहे. त्यासाठी नागरिकांना, स्थानिक नागरिकांना आपण काय आवाहन कराल तिकडे?
आपला रुपेश फाउंडेशनच्या वतीनं उमरखाडी आणि परिसरातील गृहनिर्माण संस्थांच्या विकासाच्या संदर्भात स्वयंपुनर्विकासाच्या माध्यमातून जो पुढाकार रुपेश पाटील यांनी घेतलाय, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. आज मुंबई शहरात, विशेषतः दक्षिण मुंबईत पागडीच्या जागा आहेत, सेस इमारती आहेत, बेनामी प्रॉपर्ट्या आहेत आणि मुंबई जिल्हा बँकेच्या अर्थ साहाय्यानं मुंबईत हाऊसिंगचा स्वयंपुनर्विकास होतोय आणि यासाठी रुपेशनी पुढाकार घेतलाय. मी सर्व लोकांना आवाहन करतो की आपण या त्यांच्या मोहिमेत सहभागी व्हा, गृहनिर्माण स्वयंपुनर्विकास समजून घ्या आणि सरकारही याला पाठबळ देते. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी याला राजाश्रय दिलाय, फडणवीस साहेबांनी. मी अर्थपुरवठा मुंबई बँक, राज्य बँकेतनं करण्यासाठी पुढाकार घेतला आहे. त्यामुळं सरकार तयार आहे, पैसे उपलब्ध आहेत, फक्त आपल्या इच्छाशक्तीची आणि पुढे येण्याची आवश्यकता आहे. चला, उरण वाडी खाडी परिसरातील सर्व लोकांनी या कार्यक्रमात सहभागी व्हा आणि आपणच आपल्या इमारतीचा स्वयंपुनर्विकास घडवण्यासाठी पुढे या. खूप खूप शुभेच्छा.